भारी वाटेल सायकल तुमचा. रस घ्यायला थांबलेलो होतो इथं बोधेगावलाच पॉईंट आपल्याला सायकली मुलांच्या दिसल्या, त्याच्यामुळं मस्त बनवले छान. दादांच्या रसवंतीला रस घ्यायला थांबलो होतो. बोधेगावच्या कॉर्नरलाच रसवंती मस्त. हे थोडं पुढे येत नॉर्मल दांडकी धर फक्त असं नॉर्मल तिकडे कर बस. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण शेगाव या तालुक्यामध्ये आलेलो होतो पाण्याचं पॉईंट जाण्यासाठी. गावाचं नाव खरडगाव आहे. मित्रांनो, खूप सुंदर शेती आहे, जवळ पाण्याचा अभाव आलेला आहे. 18 एकर क्षेत्र आहे, त्यापैकी यांनी जवळजवळ डाळिंबाचे किती एकर क्षेत्र केलेलं आहे?
5 एकर.
5 एकर डाळिंबाची शेती. डाळिंबासाठी पाणी लागतं मित्रांनो. तुम्हाला मी एक नंतर मी आता डाळिंबाचं क्षेत्र पण दाखवतो कसं आहे. इतकी जबरदस्त त्यांनी शेती केलेली, 15 वर्षाची बाग आहे मित्रांनो, आणि इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी फुलवलेली आणि प्रत्येक गोष्टीची डाळिंबाच्या शेतीमध्ये त्यांनी काळजी घेतलेली. मित्रांनो, जर आपल्याला म्हणजे डाळिंबाच्या फुलासाठी तो फुल परागी हो म्हणून ते अंकुरित करण्यासाठी आपल्याला मधमाशांची गरज असते. तर त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, त्या मधमाशांची सुद्धा व्यवस्था करून ठेवलेली. म्हणजे त्यांना टायमाला पाणी, त्यांना खाद्य ते सुद्धा द्यावं लागत. असं नाही की मधमाशा तुम्ही क्षेत्रामध्ये ठेवल्या म्हणून तुम्हाला त्या गोष्टीची काळजी नाही घ्यावं, पण मधमाशांची तेवढीच काळजी घ्यावं लागते, काळजी घ्यावं लागते. त्याच्यानंतर आपण जवळजवळ 18 एकर क्षेत्र फिरल्यानंतर आपल्याला डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये एका ठिकाणी पॉईंट निघालेला आहे. जवळजवळ 4 लाईनीचा पॉईंट आहे. तिथं पाणी दाखवते आणि मला जवळजवळ 2.5 2.75 इंच पाणी दाखवते. पण क्षेत्रामध्ये गेल्यानंतर आपण कधीच मी महामूर्खपणा करत नाही की 3 इंच पाणी आणि 2.5 इंच पाणी हे कधी सांगत नाही. कारण आता जी परिस्थिती झालेली सध्याची, जर म्हणजे क्षेत्र आजू आसपास जर बघता क्षेत्र, तुम्हाला मी आसपासचं क्षेत्र पण दाखवतो. इतकी भयान परिस्थिती झालेली आहे. 18 एकर क्षेत्र फिरून सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉट आहे. आपण इथे प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलो पण आपल्याला लाईनी कुठंच भेटल्या नाही. फक्त डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये ह्या 2 लाईनी भेटल्या. आपण जवळ 1 2 जवळ 4 क्षेत्र फिरलेलो आहे, 4-5 क्षेत्र, तरी आपल्याला कुठं लाईनी भेटल्या नाही. म्हणजे तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, पाण्याचा अभाव किती भयान झालेला आहे. कारण काय होतं माहिती आहे का, शेतकऱ्याला फक्त पाण्याची अपेक्षा आहे. panadi हा फक्त नारळ किंवा रॉडच्या साह्याने पाणी शोधतो मित्रांनो. त्याचं काम शोधण्याचं आहे. ह्या पाण्याची आता इथून पुढे गॅरंटी नसते, त्याच्यानंतर ह्या पाण्याच्या कामाची शाश्वती नसते. तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या, कारण अजून 15 दिवसांनी जर अजून बघशाल ना तर खूप जबरदस्त म्हणजे आपला शेतकऱ्यावर हा याचा प्रभाव होणार आहे. कारण जर तुमच्या नद्या नालं जर 1.5-2 महिने अगोदर कोरडा झालेला आहे तर आता panadi कुठं काय करणार, तुम्ही ह्या गोष्टी पण लक्षात घेतल्या पाहिजे. आपण फक्त ह्या रोड नारळाच्या माध्यमातून हे पॉईंट काढतो मित्रांनो. आपला अभ्यास त्याच्यावर झालेला आहे एवढ्या दिवसाचा. त्याच्यानंतर आपण हे क्षेत्र फिरलो, त्यांचं क्षेत्र खूप सुंदर आहे, मी तुम्हाला ते पण दाखवतो त्यांनी कशा पद्धतीनं मॅनेज केलं आहे. आधी तुम्हाला ते पॉईंटचं सांगतील, त्याच्यानंतर मग आपण हे क्षेत्राकडे वळूया. दादा तुमचं नाव सांगा थोडं मोठे.
माझं नाव आप्पासाहेब लबडे, मुक्काम पोस्ट खरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
किती दिवस मला कॉन्टॅक्टमध्ये होते
महिन्यापासून सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. आज त्यांचा नंबर आमचा लागला त्यांच्याकडं. आज ते आमच्याकडं पाणी पाहण्यासाठी आलेत. रॉडच्या साह्यानं, नारळाच्या साह्यानं पाणी पाहतात. आज
आपण? तुमचं किती क्षेत्र फिरलो
जवळजवळ 17-18 एकर क्षेत्र फिरल्यानंतर आज एक पॉईंट दिला आहे त्यांनी आपल्याला इथं डाळिंबाच्या बागेमध्ये.
मित्रांनो? पॉईंट देऊन सुद्धा आपण त्या पॉईंटची आता शाश्वती घेत नाही. त्याचं कारण असं आहे, पाण्याचा अभाव जेवढा झालेला आहे का इथून पुढे शेतकऱ्याला जे आहे ते मी खरं बोलून जातो. मी व्हिडिओमध्ये फोन कॉल झाले तरी मी सगळ्याला तेच सांगतोय का आता परिस्थिती खूप गंभीर आहे पाण्याची. म्हणजे दुष्काळ जर पाहायला गेला तर अजून तो काही दिवसांनी म्हणजे आता जाणवायला लागला आहे. हा दुष्काळ म्हणायला हरकतच नाही आहे. कारण जर पाणी पाऊस कसे पाऊस किती तुमच्याकडं,
पाऊस कमी झालेला आहे, एकदम कमी झालेला आहे पाऊस, काही जास्त पाऊस नाही.
तरी तुम्ही शेती कशी फुलवता का काही?
आता हे शेततळं वगैरे भरून ठेवलं आहे, त्याच्या जीवावरच आता हे शेती फुलवतो आम्ही.
तुम्हाला या क्षेत्राची आवड का केव्हापासून आहे डाळिंबा क्षेत्राची आवड आहे?
आता 15 वर्षापासून आवड आहे. हां, याच्यात खूप मेहनत आहे ना.
काय काय मेहनत घ्या त्याच्यात?
फवारणी आहेत, मल्चिंग वगैरे सगळी मेहनत घ्यावाच लागते याच्यात.
हां हां.
मधमाशाचं नियोजन एक 8-10 दिवसाला फवारणी घ्यावं लागते.
फवारणी किती दिवसाला करावं लागते आपल्याला तरी? 8-10 दिवस फवारणी घ्यावंच लागते.
हां,
त्याच्यानं आता हा उन्हाचा प्रभाव जे वाढलेला आहे, मग तुम्ही याची आता काय काळजी घेता इथून पुढं या क्षेत्राची?
आता याची पाणी वाढावं लागतं याला. जसं जसं ऊन पडन, टेम्परेचर वाढन, तसं तसं पाण्याचं प्रमाण वाढावं लागतं.
हां, पाणी प्रमाण वाढावं लागतं.
हां, हो.
त्याच्यानंतर हे पाचट आणलेलं दिसतं तुम्ही, पाचट कशासाठी टाकता आपण?
पाचट आता याची पाण्याची धूप होऊ नये, याच्यात तण येऊ नये यासाठी दोन्ही उपयोग होतो पाचराटाचा.
तण येऊ नये. मित्रांनो हे पाचटाची जी मिल्चिंग आहे, म्हणजे आपण याला काय म्हणतो आपण, भोतावर, हां मल्चिंग, पाचटाची जी मल्चिंग केलेली आहे ही याच्यासाठी केलेली आहे, जे आता ऊन जे तडकतंय, ज्यांनी जे पाणी दिलंय ते पटकन ऊन आणि सोसू नये म्हणून त्याच्यावरती हे पाचट टाकलं जातं आणि तण येऊ नये, तण जास्त उतरू नये म्हणून हे पाचटाचं त्याच्यावर मल्चिंग केलं जाते.
मल्चिंग
म्हणून त्यांनी हे पाचटाचं त्याच्यावर केलं. त्याच्यानंतर खूप डाळिंब म्हणजे असं एवढं सोपं काम नाही. 15 वर्ष त्यांनी बाग सांभाळून अशी फुलवलेली. त्याच्यानंतर पानड्याला बोलून पॉईंट भरपूर काढलेले. त्या जवळजवळ किती पॉईंट झालेले आहे आपले?
जवळजवळ 40-50 पॉईंट मारले आपण.
40-50 पॉईंट झालेले आहे त्यांचे. त्याच्यात काही चालू आहे, काही बंद आहे. मी म्हणणार नाही सगळेच बंद आहे. त्यांनी मशीननं पण बघितले, रॉडनी पण बघितलेले, म्हणजे नारळाने पण बघितले, आता रॉडनी पण बघताय.
आता कुठं काय रिझल्ट भेटतो हे सांगता येत नाही, कारण पाण्याची परिस्थिती एवढी गंभीर आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस तोच विषय येतो मित्रांनो. तर तुम्हाला आता मित्रांनो त्याचबरोबर हे जे क्षेत्र पाहून म्हणजे जवळजवळ शेती करून त्यांनी 5 एकर तर त्यांनी वृंदावन फुलवलेलंच आहे. पण त्याच्या बरोबरीनं त्यांचं बाकीच्या क्षेत्रसुद्धा आहे. इतर क्षेत्रामध्ये कापूस असन किंवा तूर असन किंवा काही ठिकाणी गायांचा चारा केलेला आहे, काही ठिकाणी कडबा आहे, त्याच्यानंतर काही ठिकाणी इतर काही पिकं घेतलेले आहे, कांदा पण आहे त्यांच्याकडं, शेततळं पण आहे आणि मधमाशांचं त्यांनी घरटं पण केलेलं आहे.
कांदा.
त्याच्यानंतर एवढं शेती बघूनसुद्धा ते नंतर दुसऱ्या पार्ट टाईम व्यवसायसुद्धा करतात. त्याजवळ त्यांचं पोकलँडसुद्धा आहे, म्हणजे विहीर खांदायचं मशीनसुद्धा आहे. जर ह्या भागात कोणाला जर मशीनची गरज पडली तर त्यांच्या संपर्क त्यांना तुम्ही करू शकता विहिरीसाठी. तर जवळ 40-50 फूट ती विहीर करतं ते मशीन. तर त्यांचा मोबाईल नंबर ते स्वतः सांगतील,
9112911321.
परत सांगा एकदा.
91, माझा मोबाईल नंबर 9112911321.
मित्रांनो, ज्यांना विहीर खोदायचे असेल हे त्यांच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर आहे. लगेच तुम्ही कॉन्टॅक्ट केल्या केल्या काय तुमचा नंबर लागणार नाही, त्याच्या मागं आधी नंबर झालेले आहे. आपण कॉन्टॅक्ट देतो, जास्त कॉन्टॅक्ट फोन करून परेशान करू नका. ज्यांना गरज आहे त्यांनीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, बाकी इतर परेशान करण्यासाठी कोणी कॉल करू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपण तुम्हाला तो पॉईंट पण दाखवतो आता. म्हणजे तुम्ही आता हा पॉईंट कधी घेणार आहे?
एक 2 दिवसांनी.
मित्रांनो, काय माहिती आहे का, ह्या कामाची अशी गंमत झालेली, पानाडीने फक्त पळत राहणे. आता कोणालाच वाटत नाही कुठलाही पानाडे असो का त्याच्या पॉईंटला काही प्रॉब्लेम या म्हणून. त्याचं प्रामाणिक काम असतं, आपण व्यवस्थित शोधलेलं आहे, त्याचं काम व्यवस्थित झालेलं आहे. आता 2 दिवसांनी ते पॉईंटचं काम होईल, त्याच्यानंतर आपण पुढचं त्याच्यात व्हिडिओ ॲड करू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्त जास्त कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला काय आवडलं. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग नाही त्याच्यापासून किती भाऊ आता एक 15 दिवस चालू टाइम याला तेच झाला का आता झाला मग हे झालं बऱ्यापैकी तेच झाले ते
आता फार्मला.
ते टाकते ना आपल्याला. अरे ह्या झाडाला काय झालं गाड्या? इथं बोर होता आपला,
हां,
हा वरून वाहत होता.
अच्छा.
हा एक जवळजवळ 5-6 महिने वरून वाहत होता बोर. आता सध्या बंद आहे, आता वाहत नाही. तेच परिस्थिती तिथं नाही व्हावं म्हणून नाही भीती वाटत, बाकी दुसरं काही नाही.
नाही आता बाय त्याला काय माहिती का, क्षेत्राचीच गंमत अशी झालेली
बरं का?
हा.
की त्याला आपण काहीच पर्याय नाही.
पाणी बोर आता प्रत्येकजण हां हां
आणि ते बी आहे का एप्रिल मे मध्ये वाहतात बरं का. एप्रिल मे मध्ये, जून मध्ये एक 5-6 महिने बोर व्हायला वरून पाणी बिगर मोटरीचं.
आता पाण्याची गंमत अशी झालेली, प्रत्येकजण पॉईंट घेतोय. शेतकऱ्याला प्रत्येकाला गरज आहे पाण्याची, प्रत्येकाला अर्जंट आहे पाण्याची गरज आहे. तर काय होतं, कुठंतरी लाईन तुटल्या जाते आणि त्याच्यानंतर ते पॉईंट बंद होऊन जाते. बरं ते काय असे 10-15 किलोमीटर नसते ना, त्याचं असं आता भरपूर लांबून आलेलं असतं ते पॉईंट, म्हणजे त्याचा आता सीमाच नाही. कारण ते का जशी त्याला जागा भेटेल तसं ते वाद चालतं आणि कुठंतरी तोडला कोणतरी ते पाणी ड्रॉप होऊन जातं.
125 फुटावरच आहे पॉईंट काय, 125 फुटावरच ते लागलं होतं पाणी.
हा तेच ना, तेच होतं ना. इथं पॉईंट होता.
सर, आम्हाला फॉल्टी रान शिकवा ना एवढं एक 2 सेकंद कसं फॉल्टी पोकळी रान कशी ओळखायची?
काय म्हणता? मग आता तुम्ही पाहिलं का नाही का?
नाही नाही, इथं कसं लोट दाखवत नाही.
हां, कुठं लोड दाखवत तुमचं तारा कुठं फिरत्या, त्याला काय करणार मी?
नाही.
तुम्हाला मी दिशा पकडायला लावली, लाईन पकडायला लावली, त्याच्यानुसार ते काम करायचं आपल्याला. काही सांगायचं का तुला? काही नाही. <laughs> हा.
जायचं का
म्हणलं आता कोणत्या मार्गाने सांगावं, आई सर्व मार्गाने दिले.
साहेब? मागच्या वर्षी झाले ते 40 एक लाख रुपये बागाची. आता या वर्षी काय होतंय सांगता येत नाही. मागच्या वर्षीपेक्षा जरा भारी आहे.